मित्रांनो नमस्कार, जय प्रहार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा या ठिकाणी सालाबादप्रमाणे ढूसवस्तीवरील आमच्या शेतामध्ये येणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी नवीन दिवाळीसाठी एक भेट म्हणून कपडे देण्याची आमची अ, एक काही वर्षांपासून आईच्या आज्ञेवरून आम्ही एक प्रथा सुरू केलेली आहे की जे ऊसतोड काम कर्मचारी अ, दिवाळी कालावधीमध्ये त्या महिनाभरात मागे पुढे अ, आपल्या शेतामध्ये येऊन ऊस तोडतात आणि अक्षरशः अंगावरती कपडे नसताना या थंडीमध्ये काही उघडी मुलं मला अ, काही वर्षापूर्वी या ठिकाणी आढळून आल्यामुळे आम्ही अ, आईच्या परवानगीनं आणि आज्ञेनं अ, ही प्रथा या ठिकाणी सुरू केलेली आहे. या दहा बारा एकर ऊसाच्या क्षेत्रामध्ये येणारे मजूर कुठलेही असो, कोणत्याही जाती धर्माचे असो, कितीही संख्येने असो आणि त्यांचे कितीही मुले असोत, अ, या ठिकाणी दरवर्षी आम्ही अ, एक कपडे घेण्याची प्रथा अ, सुरू केलेली आहे आणि त्यांना आज अ, या ठिकाणी त्या प्रथा परंपरेनुसार आम्ही आमच्या शेतामध्ये येणाऱ्या या अ, ऊसतोड कर्मचाऱ्यांच्या मुलांना सगळ्यांना अ, कपडे देऊ केलेले आहेत. हे कपडे देण्याचा आणि हा व्हिडिओ करण्याचा उद्देश काय प्रसिद्धी हा नसून अ, नेहमी दरवर्षी आम्ही हे सांगत असतो की यातून एक संदेश आपण अ, घ्यायचा आहे की आपल्यापुढे जर कुणी अ, मजुरांची मुले असतील किंवा गरिबांची मुले असतील तर त्यांना अशा पद्धतीनं आपण मदत केली पाहिजे आणि त्यांच्या अंगावरती अ, जशा ज्या पद्धतीने आपली अन्न वस्त्र निवारा ही गरज आहे त्यातली ही वस्त्र ही निवाऱ्याची जी गरज आहे तर ही आपण पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. अ, म्हणून हा मेसेज अर्थाने या ठिकाणी आम्ही अ, प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे अ, कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कराळे आहेत, देवळाली प्रवरा शहर प्रमुख प्रकाश वाकळे आहेत, उपप्रमुख गणेशजी भालके आहेत आणि अ, सर्व ऊसतोड कर्मचारी सोबत हे मुलं सोबत आहेत. आणि यातून अ, हा मेसेज देऊन आम्ही हीच विनंती करतो की आता नुकत्याच ज्या निवडणुका झाल्यात तर ह्या सगळ्या जाती धर्मांच्या आधारावरती अ, निवडणुका झालेल्या आहेत. आणि काल आमचे श्रद्धास्थान असलेले बच्चू भाऊ कडू यांनी मुंबईमध्ये अ, झालेल्या चिंतन बैठकीत अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्याची या निमित्ताने आज आठवण आलेली आहे की गरिबीला आणि अ, तुमचं जे काही सेवाधर्म आहे, सेवाभाव आहे, याला कुठलाही जात आणि धर्म नसतो. तर तुम्ही अ, गरीब हा सगळ्या जातीमध्ये असतो, दिव्यांग हा सगळ्या जातीमध्ये असतो, शेतकरी हा सगळ्या जातीमध्ये असतो. सध्या आम्ही अ, याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या झेंड्यामध्ये अ, विभागल्या गेलेलो असून अ, ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि अ, कोणत्याही प्रकारची जात धर्म द्वेष न पाळता आपण अशा पद्धतीने गरजवंतांना मदत केली पाहिजे. अ, हाच एकमेव या निमित्ताने बच्चूभाऊंच्या आदेशाने आम्ही आणि त्यांच्या प्रेरणेतून हा संदेश या ठिकाणी देऊ करत आहोत. धन्यवाद.